Hello, good morning. आवाज येतो क्लिअर? गुड मॉर्निंग. आवाज येतो का क्लिअर? तर आज बघा पिवट पॉईंटच्या खाली ओपनिंग झालेलं आहे. पिवटच्या खाली ओपनिंग झालेलं आहे. हे बघा, 5 मिनिटाची कॅन्डल हे आहे का प्लॅनेटच्या लाईनमध्ये फसलं नाही. प्लॅनेटची लास्ट लाईन हे आहे 66, म्हणून मी काल रेजिस्टन्स पण दिला होता 66चा.
हा काय हा रेजिस्टन्स दिला होता 66चा. आहे काय ब्ल्यू लाईन, म्हणजे प्लॅनेटची पण होती आणि ब्ल्यू लाईन पण होती. रेजिस्टन्स 10.15ला, तिथून बरोबर डाऊन आणि त्यानंतर बघा सुपर ट्रेंडला सपोर्ट घेतला अप. वेट जोपर्यंत जर इथं पिवटला सपोर्ट घेऊन अप चाललं तर बघूया, कारण प्लॅनेट लाईन इथपर्यंत आहे. नाही, पिवट पॉईंटच्या वर ओपनिंग झाली तरी क्लोजिंग खालीच आहे की. ओपनिंग जर इथं खाली झाली असते आणि क्लोजिंग इथं झाली असते. नाही, कसं आहे, हे जी पहिली कॅन्डल आहे ना ती प्रत्येक कॅन्डल अशीच बनते रोज डेलीची. पण प्लॅनेटमध्ये फसले ना, जरी ओपनिंग आहे वर बरं का, पण प्लॅनेटमध्ये फसले. आणि हे कॅन्डल आहे ना, प्रत्येक डेली कॅन्डल अशीच बनते. फर्स्ट कॅन्डल आहे काय 7 जूनची फर्स्ट कॅन्डल, प्रत्येक कॅन्डल तशीच बनते ती. अक्षय काय सर आज पण काय आहे का 4:30ची 6ला, कालची पण बघितल्या पण तशीच होती. नाही, डाऊन नसणार आहे, साईडवेज राहणार आहे.
आज तर ॲस्ट्रॉलॉजीप्रमाणे अप असणार आहे गोल्ड. 66च्या वर जाईपर्यंत काय करता येणार ना आपल्याला, कारण खूप मोठा स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे तो. आता प्रत्येक कॅन्डलला तो रेजिस्टन्स आहे, प्रत्येक टाईम फ्रेमला. सर्वात जास्त तिथं ऑर्डर लागलीत सिलिंगच्या. हे काय, हा 66चा आहे, आहे का 66चा रेजिस्टन्स. बघा इथं सगळ्यात जास्त प्राईस इथंच थांबलेले आहे, म्हणून हा सपोर्ट म्हणजे रेजिस्टन्स झोन आहे. आणि आपलं शनिग्रहाची लाईन 63लाच रेजिस्टन्स आहे, 63 प्राईस आहे कायची. 44 63 आहे. आता बघा 5 मिनिटाला कसं दाखवतं. तिथे शनिग्रहाने रेजिस्टन्स दिला आहे आणि इथं प्लॅनेटच्या लाईनने आहे का. रास राता उठले काय.
का बाय करायचं नाही तर प्लॅनेटच्या लाईन आहेत इथपर्यंत, इथून ते इथपर्यंत 66पर्यंत. काल इथं कसं झालं होतं आपलं, 5 आपण संध्याकाळी करत होतो ना ट्रेडिंग, हां इथं 7:15 नंतर इथं कसं त्या लाईनमध्ये फसलो आणि इथं आपण बाय केलं नाही म्हणून फसलो नाही. बघा इथून कसला डाऊनफॉल आला बघा, 44.52 पासून ते 26पर्यंत. आणि बघा काल अशी उलटीच मुवमेंट दिली, इथून अप जाणार नव्हतं ते, इथून 9पर्यंतच यायला पाहिजे होतं ते नियमाने, पण अचानक मधूनच गेले ते. इथं सपोर्ट पण नाही, काहीच नाही, 24ला काहीच नाही, म्हणजे आजपर्यंत नव्हतं काय, तरी पण गेले अचानकच ते. कोणत्या टाईम फ्रेमला काहीच नव्हतं. बघा हे प्लॅनेटची लाईन काल इथून सपोर्ट घेऊन गेली, पण प्लॅनेटची लाईन आहे 44.20ला आणि याचा लो झाला आहे 23. म्हणजे हेच एक रिझन आहे म्हणायचं, कारण बाकी तर दुसरं कोणतं दिसत नाही अप जाण्याचं. पण तरी पण ह्याला टच करायला पाहिजे होतं, पण ते बफर असते गोल्डला, कारण गोल्ड मोठे ॲसेट आहे. आपल्या इंडियनमध्ये बघा थोडासा 3-4 हजार कोटीचा जरी थोडासा फंड आला तरी ते कसलं खालीवर करतं. सकाळी बघितलं तर 30-40 पॉईंट अप असतं आणि एक तासाने 30-40 पॉईंट अप जाऊन नंतरचे 40 पॉईंट डाऊन असतात.
आणि गोल्डमध्ये तर बघा कसली मुवमेंट असणार आहे, पूर्ण वर्ल्डमध्ये ट्रेडिंग करते ते चालू असतं याच्या. मग त्यात 3-4 पॉईंटचा बफर का नसणार आहे, बरोबर ना? करोडो अरबोमध्ये ट्रेडिंग होते, पैसे त्यात गोल्डमध्ये. आपल्या इथलेच एक एक म्हणजे करोड रुपयाने करणार आहेत, फॉरेनचे तर कितीने करणार असते. मग त्यामुळेच बफर असतं, कारण आपण रोज डेली बघतो, जेवढे दिले त्याच्यापेक्षा 2-3 पॉईंटने अपने तर जातं, नाही तर डाऊन, थोडंसं डाऊन जाऊन तरी जातं वर. का तर तिथं तेवढ्या लॉटने ट्रेडिंग होते, तेवढे पैसे येतात, त्यामुळे तसं होतं. नाही रिटेस्टच अजून नाही, म्हणजे अजून त्याने थोडी पण मुवमेंटच दिली नाही ना. आत्ता तर स्टार्ट झालं आहे गोल्ड. कसं आहे, प्लॅनेटची लाईन वगैरे जर खाली असत्या तर गेला असतं एकदम फास्ट. प्लॅनेटच्या लाईनमध्ये फसल्या म्हणून आपण घेतला नाही. आणि हा रेजिस्टन्स आहे प्लॅनेटच्या लाईनमध्ये पण आहे, 66चा रेजिस्टन्स आहे आणि स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे अजून, तो काय असा पण नाही. हे काय काल इथं दिलेला, रात्री 10 वाजता दिला होता, बरोबर इथूनच डाऊन आला. आता 66 सांगितला होता तरी पण गेला कुठपर्यंत बघा, 68पर्यंत. कायम 2-3-4 पॉईंट बफर द्यायचा म्हणजे त्याचा, जेवढं सांगितलं त्यापेक्षा. म्हणजे ते विनाकारणच गेले. कशामुळे गेले तर ते तेवढा पैसाच आहे गोल्डमध्ये, तेवढं ट्रेडिंग लॉट नाही होतं, त्यामुळे ते आपोआपच जातं. सिस्टीम पण काय करू शकत नाही त्याला. BTC सारखं, BTC तर 1-1 हजार पॉईंटची मुवमेंट देतो विनाकारण, जेवढं लेवल असते त्यापेक्षा 1-1 हजार पॉईंट. तुम्हाला परवा दिवशी पण दाखवलं होतं. गोल्डचं पण तसं, गोल्ड 3-4 पॉईंट देतं कायम. तर काल पण तुम्हाला मॉर्निंगला दाखवलं, 44-44 सपोर्ट सांगितला होता, आणि थोडंसं डाऊन गेलं, ते पण 43ला गेले, एक पूर्ण एक पॉईंट पण नाही गेलं, पण गेलं थोडं तरी. असं बफर देतं. इथं पण तसंच झालं काल अपची मुवमेंट, इथं बफर दिला त्याने, पण टच करायलाच पाहिजे होतं, पण नाही केलं ते. म्हणजे हे अशी उलटी मुवमेंट द्यायला लागलं काल, म्हणून आपण ट्रेडिंग केलं नव्हतं. मेसेज पण टाकला होता की 9पर्यंत येईल. हे एकदम स्ट्रॉंग सपोर्ट लेवल होते, इथे यायलाच पाहिजे होतं ते. पण ही प्लॅनेट लाईन आहे का, लास्टची प्लॅनेट लाईन, त्याला सपोर्ट घेतला त्याने. 44.20ला आहे, पण ही 23ला, म्हणजे 3 पॉईंट बफर दिला आहे त्याने. मी असं ओळखायला लागतं. आम्ही ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस इथं नव्हती प्राईस. हां, म्हणजे इथं कुठंतरी होती, पण ती 15 मिनटाची टाईम फ्रेम मी लावली नव्हती, मोबाईलवर बघत होतो. 5 मिनटात चालू होता आहे असं. 5 मिनटाला बघितलं म्हणून मेसेज टाकला की 9पर्यंत येईल. पण नंतर जसं अप चालले इथं कुठंतरी गेल्यावर नंतर बघितलं मी तर 15 मिनटाला सपोर्ट घेतलेला बघितलं. मग 15 मिनटाचे लावून बघितले. 5:15 असं सर्च करत बसायचं, लगेच सापडतं. आणि त्या सपोर्ट हा 44, 30, 32, काल 32 होता, आज 33 झालेला आहे. शनिग्रहाच्या लाईनचा होता 32. कारण हे काय, काल 6:30 वाजता पण तिथं सपोर्ट घेतला, थोडंसं डाऊन गेलं 27पर्यंत. त्यानंतर इथं पण सपोर्ट 26, त्यानंतर इथं 23, तसं 32पर्यंतच पाहिजे होतं, पण ते बफर देत आहे गोल्ड. आहे का 63ला रेजिस्टन्स, इथं 63 प्राईस आहे त्याची शनिग्रहाची, आणि ते पण 1 हवरला आहे. 15 मिनिटाची कॅन्डल पण पिवटच्या खालीच क्लोज झाली. हे काय बघा फर्स्ट कॅन्डल.
आहे का बघा कसं फसलं इथं, त्याच्यावर जात नाही ते प्लॅनेटच्या लाईन. हां, 9:15ला करू ना. आता काय करूया, एक 10 मिनिट बघूया 5:15 वाजेपर्यंत. मुवमेंट आली तर ठीक, नसेल तर बंद करू ह्याला. आणि इंट्राडे म्हणजे 9:15ला करूया. इंट्राडेचे 9:15 म्हणजे 9:20 9:25ला देतो त्या त्यावेळेस मुवमेंट बघून. पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी कायम अप जातं. शनिवारी पौर्णिमा होती, मंडेला अप होतं मार्केट. म्हणजे युद्धाची वॉरची सिच्युएशन असून पण अप होतं बघा. तर ते पौर्णिमा रिझन होतं. मंडेला अप होतं माहीत आहे का, शनिवारी पौर्णिमा असल्यामुळं होतं. आणि आता 18ला का 19ला अमावस्या आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी बघा. आणि अमावस्या पण संडेला येते वाटतं, एक 2-3 दिवसाखाली बघितलं होतं. मग त्यावेळेस डाऊन असणार आहे. आणि आता चंद्रग्रहण आहे पण फेब्रुवारी मार्चमध्ये चंद्रग्रहणाला अप असणार आहे मार्केट. त्यावेळेस निफ्टीमध्ये ट्रेड करायचं आपल्याला, फक्त ग्रहणाच्या वेळेस, नाही तर नंतर कधीच नाही करायचं.
बघा, जरी पिवटच्या वरती ओपनिंग झालं तरी फक्त एकच बेसवर नाही करायचं. हे प्लॅनेट आहे त्यात फसतंच कायम, एवढं लक्षात ठेवायचं. काल पण सांगितलं होतं की जेव्हा हे डिवाइड असेल जास्त तर त्यावेळेस नो ट्रेडिंग, असं फसतं यामध्ये. जेव्हा हे एकत्र येईल सगळेच प्लॅनेट, त्या स्टॉकला ताकद येते एक, मग मुवमेंट देतं ते. हे जरी पिवटच्या झाली वरती तरी पण ह्यामध्ये फसले, त्यामुळे आपण नाही घेतलं. बघा फसतेच, असं किती पण तुम्हाला ग्रीन दिसू द्या, परत डाऊन इथपर्यंतच येणार ते. डाऊन पण नाही जाणार, डाऊनचा तर विषय नाही, आज अपच असणार आहे गोल्ड, कारण नक्षत्राप्रमाणे आज ॲस्ट्रोप्रमाणे आज अपच असणार आहे गोल्ड. काय BTC बघा, एकदा सगळे प्लॅनेट एक होऊन एक डाऊन डाऊन वगैरे आलं, पण बघा इथं थोडंसं गॅप होता, हा एकदम गॅप इथं आहे का, गॅप पण गेला आणि एकदम सगळेच एकत्र आले. बघा तिथं कसला डाऊनफॉल दिला तिथं BTCने इथून आहे का, कसला डाऊन गेला. 92 162 पासून 91, 1000 पॉईंटची देऊन पण 1500 पॉईंटचे दिले, 1500 आहे का. एकदा प्लॅनेट सगळे एकत्र आले की मग त्याला ताकद येते वेगळीच, मग ते ऐकत नाही. मी सांगितलं कालच, हे असं होतं. हे काय शनिग्रहाचे डाऊन बघा इथे एकत्र झाले, प्लस आपली हे resistance line, support resistance line ते पण क्रॉस केली, शनिग्रह असं केलं, इथं सगळे प्लॅनेट एकत्र आले. अजून काय पाहिजे होतं, तुफान गेलं खाली.
बघ, प्लॅनेटमध्ये फसल्यावर काय म्हणजे कसं देते बघा हे. तेवढ्यातलं तेवढ्यातच करणार, नीट क्लिअर मुवमेंट नाही, काय नाही, डोकेदुखी फक्त. आत्ता या कॅन्डललाच म्हणलेलं मी, हे ग्रीन जरी दिसत असेल तरी शेवटी इथंच येणार. इथं जाताना ग्रीन दिसत होतं आता. ठीक आहे, थांबायचं का मग आपण? कारण काय अर्थ नाही, कारण ह्या प्लॅनेटमध्ये जर फसलो आपण तर ते टाईम घालवणार, कारण मुवमेंटच नाही तर काय. आणि सेल साईड तर आज जायचं नाही काय जरी झालं तर. ठीक आहे, थांबूया मग. 9:15ला का येऊया लाईव्ह आता. ओके का? कोणाला वाटतंय गोल्ड म्हणजे मुवमेंट येईल काय? नाही येणार मला वाटतं, नंतर येईल 8 नंतरच्या वेळेस किंवा 10-11 नंतर. थांबलो असतो आपण, पण काय अर्थ नाही ना ह्याच्यामध्ये फसलं किती फसलं ते 2-3 तास घालवते असंच. मुवमेंट नाही वाटतं ना, नाही. ठीक आहे, भेटू 9:15ला मग या सगळे लाईव्ह. Okay, bye. Reason लक्षात आलं ना सगळ्यांना?